नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आता काय होत आहे ना, कधी पाणी येतं आणि कधी ऊन तापतं, त्यामुळे आपल्याला सर्दी, खोकला किंवा गळ्यात खरखर असे प्रॉब्लेम चालू आहेत. त्यामुळे आज आपण बनवणार आहे मस्त असा गुळाचा चहा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमचासुद्धा खोकला किंवा गळ्यात खरखर असेल तर नक्की कमी होणार या चहाने. तर नक्की ट्राय करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मी इथे एक छोटासा गंज ठेवलेला आहे गॅसवर आणि गॅस सुरू करून दिला आणि त्यानंतर मी इथे आता 1 कप पाणी टाकत आहे. 1 कप पाणी टाकणार आणि 1 कप दूध टाकणार. 1 कप थोडंसं मी पाणी जास्त टाकत आहे कारण की चहा आटतो, त्यामुळे मी इथे थोडंसं जास्त पाणी टाकत आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे मंडळी, मी इथे कोणताही रेड लेबल किंवा कोणताही चहा वापरलेला नाही आहे. हा चहा मसाला चहा आहे, हाच मी इथे वापरणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे सुंठ, ज्याला की अद्रक म्हणतात. ओलं जे अद्रक राहतं ते थोडंसंसुद्धा जास्त पडलं तर तुमचा चहा जो आहे पटकन फुटून जाणार. गूळ टाकल्यानंतरच तुमचा चहा फुटून जाणार आणि छानसुद्धा येणार नाही. जे सुंठ आपण किसून घेतलेलं होतं ते आपण यात टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मी हा ओरिजिनल ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा की जास्त असा मिठाचं म्हणजे असा खारट लागणारा गूळ वापरू नका. तर बघा मंडळी, मी हे दूध कडकड तापून घेतलेलं होतं आणि त्यानंतर इथे मी चहात 1 कप दूध ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, चहा जो आहे थोडासा घट्ट येण्यासाठी असा चम्मच फिरवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर आपल्या चहाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला चहा शिजून घ्यायचा आहे आणि सगळ्यात लास्टमध्ये आपल्याला यात गूळ ॲड करायचा आहे. कारण की मंडळी, तुम्ही जर ही प्रोसेस फॉलो करणार तर तुमचा जो चहा आहे तो 100% फुटणार नाही. कारण की मी हमेशा माझ्या आजीसाठी हा चहा बनवत असते, कारण की जुने जे लोक होते मंडळी ते अशाच प्रकारे चाय प्यायचे गुळाचा. जे आता नवीन जनरेशन आहे त्यांना साखरचा चहा आवडतो, पण जे जुने लोक आहे त्यांना गुळाचा चहा आवडते आतासुद्धा. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला गूळ या चहात ॲड करायचा आहे आणि गॅस जो आहे पूर्णपणे असा बंद करून द्यायचा आहे जेव्हा आपण चहामध्ये गूळ टाकतो. आणि त्यानंतर इथे पाहू शकता मंडळी, गूळ टाकल्यानंतर एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे चहाची किंवा उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता आपला गुळाचा चहा पूर्णपणे असा बनून तयार आहे. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चुटकीच्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघू शकता मंडळी, आपला चहा बनून तयार आहे आणि प्यायलासुद्धा खूप छान लागतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. या ठिकाणी तुम्ही विलायचीसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी विलायची ॲड केली नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.